नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 90% पगारदारांना हे माहीत नाही की EPFO कडून 7 प्रकारच्या पेन्शन मिळतात. तर ही फायद्याची अपडेट काय आहे या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, EPF खात्यासाठी खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या मूळ वेतनावर 12% कपात केली जाते. तसेच कंपनी कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात हीच रक्कम जमा करते. नियुक्त्याने जमा केलेल्या रकमेपैकी 8.33% रक्कम EPS म्हणजेच एम्प्लॉईज पेन्शन स्कीम मध्ये जाते, तर उर्वरित 3.67% रक्कम EPF मध्ये जमा केली जाते. तर सामान्यतः EPFO आपल्या ग्राहकाचे वय 58 वर्षे पूर्ण झाल्यावर पेन्शन देण्यास सुरुवात करते. परंतु जर एखाद्या ग्राहकाने 58 वर्षाऐवजी 60व्या वर्षी EPFO कडून पेन्शन घेतली तर त्याला जास्त पेन्शन मिळते. पण 10 वर्षे सेवा पूर्ण झाल्यावर वयाच्या 50व्या वर्षीही त्याला पेन्शन मिळू शकते, पण त्यासाठी त्याला काही अटींची पूर्तता करावी लागते. एवढेच नव्हे तर EPFO 7 प्रकारची पेन्शन देते. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याविषयी. समजा एखाद्या ग्राहकाने 10 वर्षाची सेवा पूर्ण केलेली नाही आणि त्याआधीच तो अपंग होतो, अशा परिस्थितीत त्याला पेन्शन मिळणार का? त्याचप्रमाणे जर एखाद्या ग्राहकाचा वयाच्या 50व्या वर्षापूर्वी मृत्यू झाला तर त्याची पत्नी आणि मुलांना पेन्शन मिळेल का? तर मंडळी, या दोन्ही प्रकरणात पेन्शन मिळणार आहे. तर EPFO पेन्शनची 7 प्रकारात विभागणी. तर मंडळी, अशा अनेक परिस्थिती आहेत ज्यासाठी EPFO ने नियम तयार केलेले आहेत. EPF सदस्यांच्या 2 पेक्षा जास्त मुलांनाही पेन्शन मिळू शकते. EPFO ने पेन्शनची 7 श्रेणींमध्ये विभागणी केली आहे. तर पहिला बघा, सेवानिवृत्ती पेन्शन. ही एक नॉर्मल पेन्शन आहे. ही पेन्शन ग्राहकाला 10 वर्षे सेवा पूर्ण झाल्यावर किंवा 58 वर्षे पूर्ण झाल्यावर दिली जाते. तर दुसरं बघा, अर्ली पेन्शन. 50 वर्षाची सेवा पूर्ण केलेल्या आणि 10 वर्षाची सेवा पूर्ण केलेल्या आणि नॉन EPF कंपनीत रुजू झालेल्या ग्राहकांना लवकर पेन्शन दिली जाते. त्यांना वयाच्या 50व्या वर्षी पेन्शन दिली जाऊ शकते किंवा पूर्ण पेन्शन मिळण्यासाठी ते 58 वर्षापर्यंत प्रतीक्षा करू शकतात. जर त्यांना लवकर पेन्शन मिळाली तर त्यांना दरवर्षी 4% कमी पेन्शन मिळेल. उदाहरणार्थ, जर एखाद्या ग्राहकाला वयाच्या 58व्या वर्षी 10,000 रुपये पेन्शन मिळते तर त्याला 57व्या वर्षी त्याला 9,600 रुपये आणि 56व्या वर्षी 9,216 रुपये पेन्शन मिळेल. तर तिसरा पॉइंट बघा, अपंग पेन्शन. सेवेदरम्यान तात्पुरते किंवा कायमचे अपंग झालेल्या ग्राहकांना ही पेन्शन दिली जाते. ही पेन्शन मिळण्यासाठी वय आणि सेवा कालावधीची कोणतीही मर्यादा नाही. जर एखाद्या ग्राहकाने एक महिन्यासाठी EPF मध्ये योगदान दिले असेल तर तो या पेन्शनसाठी पात्र आहे. तर चौथं बघा, विधवा या बाल पेन्शन. ग्राहकाचा मृत्यू झाल्यास त्याची विधवा आणि 25 वर्षाखालील मुले पेन्शनसाठी पात्र असतील. तिसरे अपत्यही पेन्शनसाठी पात्र आहे, परंतु पहिले मूल 25 वर्षाचे झाल्यावरच पेन्शन मिळेल. अशा तऱ्हेने पहिल्या अपत्याचे पेन्शन बंद होऊन तिसऱ्या अपत्याची पेन्शन सुरू होईल. चौथ्या अपत्यासाठीही ही पद्धत लागू होणार आहे. म्हणजे दुसरं मूल 25 वर्षाचं झाल्यावर त्याची पेन्शन बंद होईल आणि चौथे अपत्य सुरू होईल. याबाबतही वयाची किंवा किमान सेवेचे बंधन नाही. जर एखाद्या ग्राहकाने एक महिनाही योगदान दिले असेल तर त्याचा मृत्यू झाल्यास त्याची विधवा आणि मुले पेन्शनसाठी पात्र असतील. तर पाचवा पॉईंट बघा, अनाथ पेन्शन. जर एखाद्या ग्राहकाचा मृत्यू झाला आणि त्याच्या पत्नीचाही मृत्यू झाला तर अशा परिस्थितीत त्याची 25 वर्षाखालील 2 मुले पेन्शनसाठी पात्र असतील, पण मूल 25 वर्षाची होताच पेन्शन बंद होईल. तर सहावा बघा, नॉमिनी पेन्शन. ग्राहकांच्या मृत्यूनंतर नॉमिनी पेन्शनसाठी पात्र ठरतो, पण त्यासाठी ग्राहकाने EPFO पोर्टलवर ई नॉमिनेशन फॉर्म भरणे आवश्यक आहे. तर सातवा बघा, आश्रित पालक पेन्शन. EPFOच्या एकाही सदस्याचा मृत्यू झाल्यास त्याच्यावर अवलंबून असलेल्या वडिलांना पेन्शन मिळणार आहे. वडिलांच्या मृत्यूनंतर ग्राहकाच्या आईला पेन्शन मिळणार आहे. त्यांना आयुष्यभर पेन्शन मिळणार आहे. त्यासाठी फॉर्म 10D भरावे लागेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.